तब्बल बावीस देश अन अठरा हजार किलोमीटरचा प्रवास, पंढरीच्या पांडुरंगाची लंडनवारी कशी असणार दिंडी? बावीस देश आणि अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करत पंढरीतून दिंडी सोहळा सातासमुद्रपार जाणार आहे. सत्तर दिवसांच्या प्रवासानंतर लंडन येथे श्री विठ्ठलाचे भव्य मंदिर बांधण्यात येईल. पंढरपूर ते लंडन दिंडी, सत्तर दिवस अन बावीस देशांमधून होणार प्रवास. संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाजाला दिलेला आध्यात्मिकतेचा संदेश जगात जावा यासाठी पंढरपूर ते लंडन अशी विठुरायाची दिंडी. पंढरपूर वारकरी संप्रदाय, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाजाला दिलेला आध्यात्मिकतेचा संदेश जगात जावा यासाठी पंढरपूर ते लंडन अशी विठुरायाची दिंडी काढण्यात आली आहे. सोमवारी सकाळी पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात विठ्ठलाच्या प्रतिकात्मक पादुकांची विधिवत पूजा करून दिंडीने लंडनच्या दिशेने प्रस्थान ठेवले. पहिला मुक्काम बारामती येथे झाला. मूळचे अहिल्यानगरचे पण सध्या लंडन येथे स्थायिक झालेले अनिल खेडकर यांनी या आंतरराष्ट्रीय वारीचे आयोजन केले आहे. ब्रिटन येथील मराठी मंडळाच्या वतीने लंडन येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्यात येणार आहे. त्यापूर्वी या मंडळाने पंढरपूर ते लंडन अशी अठरा हजार किलोमीटरची दिंडी काढली आहे. एकूण सत्तर दिवसांचा व बावीस देशांमधून प्रवास करत या पादुका एका विशेष मोटारीने लंडनमध्ये जून एकवीस रोजी पोहोचणार आहेत. दरम्यान आज सकाळी पादुकासह दिंडी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आल्यानंतर मंदिर समितीच्या वतीने विठ्ठलाच्या प्रतिकात्मक पादुकांचे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. लंडन दिंडीचे प्रमुख अनिल खेडकर म्हणाले, लंडन वारीच्या निमित्ताने पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, वारीची आणि संत परंपरेची महती आता जगभरात पोहोचणार आहे. काही वर्षात लंडन येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे भव्यदिव्य मंदिर उभा केले जाणार आहे. गेल्या सात वर्षांपासून आळंदी ते पंढरपूर पायी अशी वारी करत आहे. अमेरिका, युरोप, लंडन येथे अनेक भारतीय मंदिरे आहेत. इस्कॉन, अक्षरधाम तसेच राजस्थान येथील देवतांची मंदिरे परदेशात आहेत. अमेरिका, युरोप, लंडन येथे अनेक भारतीय मादर आहेत. इस्कॉन, अक्षरधाम तसंच राजस्थान येथील देवताचा मादर परदेशात आहेत. पण एवढी जुनी संत साहित्य परंपरा असलेले पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर नाही. यासाठी वारी सातासमुद्रापार नेण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. वारीतील प्रेम, जिव्हाळा, सलोखा मी अनुभवला आहे. याचा लाभ जगभरात व्हावा ही प्रामाणिक इच्छा आहे. दिंडीतील पादुका विमानातून लंडन येथे जाऊ शकतात, पण समर्पण भावनेने गाडीने प्रवास करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन खंडांतून प्रवास. या दिंडीसाठी सर्व देशांचा व्हिसा, वाहनांचे परमिट व इतर अनुषंगिक कायदेशीर तयारी पूर्ण केली आहे. दिंडी एप्रिल अठरा रोजी भारत सोडून नेपाळ, चीन, रशिया, जर्मनी अशा बावीस देशातून व दोन खंडातून सत्तर दिवसांचा प्रवास करत जून एकवीस रोजी लंडनमध्ये पोहोचणार आहे. दिंडी प्रस्थानवेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतलाताई नडगिरे, ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे आदी उपस्थित होते.